कौसडी गावात होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीत गणेश मंडळाने कोणत्याही समाजाच्या भावना दुखवेल असे कृत्य करू नये. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवा. कोणीही कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करीत असतील तर त्याची गय केली जाणार नाही, असे शांतता समितीच्या बैठकीत उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार हे बोलत होते. jintur तालुक्यातील कौसडी येथे बोरी पोलीस ठाण्याच्या वतीने ईद ए मिलादुन्नबी व गणेशोत्सव निमित्त दिनांक 15 सप्टेंबर रविवार रोजी सायंकाळी 6 वाजता शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी, बीट जामदार संजय काळे यांचा सत्कार करण्यात आला. या शांतता समितीच्या बैठकीत हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. उपस्थित नागरिकांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की गणेश विसर्जन प्रशासनाच्या दिलेल्या वेळेच्या आत करावे. कोणत्याही धर्माच्या भावना दुखवेल असे कृत्य करू नये. गुलालाऐवजी गुलाबाच्या फुलांचा वापर करावा. सोशल मीडियावर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट करू नये. कोणीही कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याची गय केली जाणार नाही, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. गणेश विसर्जनाची मिरवणूक शांततेत पार पाडावी, असे ते बोलत होते. या शांतता समितीच्या बैठकीत उपसरपंच प्रतिनिधी रविकांत देशमुख, माजी सरपंच लिंबाजीराव इखे, मुजाहिद कादरी, तात्याराव बारवकर, हनुमान शर्मा, चंद्रकांत कुलकर्णी, अनवर पटेल, नाथा इखे, बाळासाहेब बहिरट, ज्ञानेश्वर जीवने, समीर पठाण, ज्ञानेश्वर बारवकर, अब्दुल सलाम, वाजिद अन्सारी, हनुमान देशमुख, अनवर बेग, हफीजुद्दीन खतीब, शेख अल्ताफ यांच्यासह गावातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बैठक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी गणेश इखे, वैभव मोरे, सय्यद रईस, शंकर वडेवाले, प्रकाश लोखंडे यांनी परिश्रम घेतले होते.